सकाळचा प्रसन्न वारा मनाला स्पर्शातून जात होता. सूर्यनारायणाने डोके वर काढले होते. गॅलरीमध्ये नंदिनी बसली होती. चहा घेत होती. ती सतत आठवणीत रमायची. हेच तिचं विश्व झालं होतं. पण आलेला दिवस ती मस्त आणि आनंदात घालवायची. तिच्या आदित्यला जसं आवडायचं तसं. असं चेहरा पाडून बसलं की त्याला आवडायचं नाही. तो म्हणायचा, सगळ्या जगाचं दुःख जसं काही तुलाच दिलंय, कशी चेहरा पाडून बसली आहेस. मग तो विनोद सांगून किंवा काहीतरी फनी करायचा आणि मला हसवायला लावायचा. तेव्हा म्हणायचा, बघ आता किती छान दिसतेस. हसत खेळत जगायचं गं, असं नेहमी सांगायचा. तिला डायरी लिहायची आवड होती. ती काहीतरी लिहिण्यात मग्न होती. तेवढ्यात तिने गाण्याच्या काही ओळी कानावर पडल्या. तुम बिन जिया जाए कैसे, कैसे जिया जाए तुम बिन, सदियों में लंबी सी रातें, सदियों से लंबे हुए दिन, आ जाओ लौट कर तुम, ये दिल कह रहा है. नकळत तिच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहू लागल्या. तिला जणू जुने दिवस आठवले. नंदिनी आणि आदित्य एकाच ऑफिसमध्ये काम करायचे. नंदिनी नवीनच त्याच्या ऑफिसमध्ये जॉईन झाली होती. सुरुवातीला त्याने तिला कामात खूप समजून घेतलं आणि काहीतरी लागलं तर मदत करायचा. आदित्यने नंदिनीला कामाचं सगळं समजावून सांगितलं आणि सर्व स्टाफशी ओळख करून दिली. ऑफिस वर्क मधले जे काही समजलं नाही ते मला विचार, मी सांगेल असं सांगितलं. नंदिनीला तर त्याच दिवशी त्याचं समजून घेणं, केअर करणं खूप आवडलं होतं. नाहीतर या जगात ओळख नसताना एवढं कुणी समजावून घेत नाही. पण हा आदित्य खरंच किती वेगळा आहे ना, हे तेव्हाच समजलं होतं. पहिल्याच दिवशी ऑफिसमध्ये कुणीतरी चांगला फ्रेंड मिळाला म्हणून तिला खूप आनंद झाला होता. खरं तिला पहिल्या दिवसापासूनच तो आवडू लागला होता. हळूहळू ती त्याला अजून जवळून ओळखत होती. त्याचं काम परफेक्ट असायचं. तो प्रामाणिकपणे काम तर करायचा, पण दिलेली जबाबदारी चोख पार पाडायचा. बॉसचाही तो आवडता होता. ते नेहमी त्याचं कौतुक करायचे. ऑफिसमध्ये त्याचं सर्वांशी चांगलं जमायचं. सर्वच त्याचे फ्रेंड्स होते. मुली तर त्याच्यावर फिदा होत्या. पण त्याला मुलींशी जास्त बोलायला आवडत नव्हते. तो मनाने चांगला तर होता. शांत स्वभाव आणि सर्वांना समजून घ्यायचा आणि मुलींचा आदर करणारा होता. हे सगळं मला हळूहळू कळत गेलं तसा तो अजून आवडायला लागला. आमची ओळख झाली होती. कामाच्या बाबतीत थोडं बोलणं व्हायचं. मी सुरुवातीला जरा शांतच बसायचे.
नवीन होते म्हणून थोडी घाबरायचे. पण ती सानवी, अरे बाप रे! सारखी आदित्यला बोलायची. काही ना काही कारण काढून सारखी त्याच्या मागे लागलेली असायची. खूप वेडी होती ती. मला तिचा खूप राग यायचा कारण मला पण आदित्य आवडायला लागला होता. तो मला बोलू लागला होता. काम जमतंय की नाही विचारायचा. मी पण त्याला बोलायचे. मला त्याच्याशी बोलायला आवडायचं. त्याचा स्वभाव छान होता. मनमोकळेपणाने बोलायचा. माझी पण नंतर ऑफिसमध्ये सर्वांशी चांगली मैत्री झाली. मग काहीच टेन्शन नसे. सगळे एकमेकांना समजून घ्यायचे. मग आदित्य आणि मी रोजच ब्रेकमध्ये बोलायचो. आमची मैत्री झाली. हळूहळू एकमेकांना गोष्टी शेअर करू लागलो. ऑफिस सुटलं की मला पाणीपुरी खायला खूप आवडायचं किंवा आदित्य सोबत असल्यावर चहा. त्याच्यासोबत खूप मस्त वाटायचा. सगळा कामाचा ताणच दूर पळून जायचा. आदित्यला बाहेरचं खाणं आवडत नसलं तरी तो सोबत असायचा. आदित्यला त्याच्याबद्दल मी विचारलं तर तो घरात लहान आणि दोन मोठ्या बहिणींची लग्न झालेली होती. मग त्याने मला विचारलं, मी एकटी आहे. मला सख्खे बहीण भाऊ नाहीत पण चुलत बहीण भाऊ आहेत. खूप मोठी फॅमिली आणि आई गावी असतात. शेती खूप आहे. बाबा लवकर गेले म्हणून सगळं शेतीचं काका बघतात आणि मी नंदिनी. हसत ती स्वतःबद्दल सांगते. शिक्षण झाल्यावर इथे मुंबईत तुझ्यासोबतच जॉब करते. आदित्यला तिला असं बोलताना बघून खूप हसायला आलं. नंदिनी, आधी माझ्या बोलण्यावर हसलास ना दात काढत तू. आम्ही काय बिचारे गावाकडील लोक असं तुमच्यासारखं स्टँडर्ड नाही बोलता येत. आदित्य म्हणाला, हो का मिस नंदिनी मॅडम? अहो खूपच भारी बोलता तुम्ही. बोलता बोलता आदित्य म्हटला की म्हणूनच तुम्ही मला खूप आवडता. नंदिनीला आनंद झाला. पण ती क्षणभर थांबली. पण आदित्यने लगेच विषय बदलला. पण तो मनातलं बोलून गेला होता. नंदिनीला खूप भारी वाटत होतं. आज या नेमला असं म्हटलं, खरं सांगू, मला खूप आवडलं. काही दिवसांनी नंदिनी गावाला गेली. तिच्या आईला तिची खूप काळजी वाटत होती. इकडे आदित्य रोज नंदिनीला कॉल करायचा. त्याला तिच्याशिवाय ऑफिसमध्येही करमत नव्हतं. मग आदित्यने सांगितलं. आईलाच इकडे घेऊन ये. त्याच्या म्हणण्याप्रमाणे नंदिनीने आईला शहरात मुंबईला आणलं. दोघी मस्त फ्लॅटमध्ये राहू लागल्या. आईलाही छान वाटलं.